जंतर मंतर बाई ग, मनाला कळना काही ग, जंतर मंतर बाई ग, पुढे झालं माझे आई ग. जंतर मंतर बाई ग, मनाला कळना काही ग, जंतर मंतर बाई ग, पुढे झालं माझे आई ग, जंतर मंतर बाई ग. आमचा चित्रपट येतोय 12 जुलैला. आता तो आमचा आहे, पण 12 जुलै नंतर तो आपला असणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की थिएटरमध्ये जाऊनच तुम्ही चित्रपट बघणार आहात आणि त्याची मजाही घेणार आहात. आणि ऑलरेडी आमची दोन्ही गाणी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे, तुम्ही ती हिट केलेली आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर नक्की भेटूया 12 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्राभर, संपूर्ण थिएटरमध्ये. धन्यवाद.
आणि आज खास मनालीताईच्या आग्रहासाठी सगळ्यांनी उखाणे तयार केलेले या उखाणा स्पर्धेसाठी पहिली स्पर्धक आमची येते आहे.
वटपौर्णिमेचा दिवस आहे माझ्यासाठी खास. वटपौर्णिमेचा दिवस आहे माझ्यासाठी खास. शशांकरावांचं नाव घेते सीबससाठी आणि बाई गं चित्रपटासाठी खास.
किती छान. स्पर्धक क्रमांक 2 आहे
श्वेता गोरे.
श्वेताताई गोरे.
हो, ते कठीण आहे. गुलाबी साडी आणि घातलंय साज. तुमच्या सर्वांच्या साक्षीने वटपौर्णिमेची पूजा केली आज. पण ज्याच्या नावाने पूजा केली, आमचे हे प्रसादराव कुठेतरी आहेत गुल. सीबस डिजिटल पार्टनर म्हणजे बाई ग हाऊसफुल.
Super super super. आणि उखाणा स्पर्धेत स्पर्धक क्रमांक 3 आहे. आपलं नाव?
माझं नाव नम्रता पंडित.
नम्रताताई.
वटपौर्णिमेचे मान ठेविले वटवृक्षाच्या पायी ग, नंदकुमाररावांचं नाव घेते जंतर मंतर बाई ग.
झकास. उखाणा स्पर्धा स्पर्धक क्रमांक 4.
माझं नाव नेहा जोशी. ॲक्च्युली असं काही कॉन्टेस्ट आणि काही नाही, सहज सुचलं तर मी लिहून आणलंय. परमेश्वराने बांधल्या साता जन्माच्या गाठी, सगळ्या सावित्री नटून नटून जमल्या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी. बाईगचे प्रमोशन करायला जमल्या सगळ्या मनालीच्या पाठी. पूजा करून आशीर्वाद मागते नेहा नरेंद्राच्या सुखी संसारासाठी.
खूप छान.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत मराठीतला सुपरस्टार आहे आणि त्याच्यासोबत अनेक तारका आहेत आणि निमित्त आहे बाई गं सिनेमाचं. स्वप्नील, मला तुला विचारायचं आहे की आत्ताच एक सिनेमा येऊन गेला ज्याच्यात तू अनेक महिला कलाकारांसोबत काम केलंस आणि लगेच दुसरा एक सिनेमा करतोय इतक्या महिला कलाकारांसोबत, काय वाटतंय?
मला असं वाटतं की दोन्ही भूमिकांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ज्या सिनेमाचा तू आत्ताच उल्लेख केलास, नाच गं घुमा, ज्याचा आज 51वा दिवस आम्ही साजरा करतोय, त्या चित्रपटात मी काम नव्हतं केलं कलाकार म्हणून. त्या चित्रपटाचा मी एक निर्माता, म्हणजे एक षष्टमांश निर्माता या भूमिकेतनं मी त्या चित्रपटात इन्व्हॉल्व्ह होतो. वेअरॲज बाई गं या चित्रपटात मी कलाकार म्हणून काम करतोय आणि ह्याच्यातही अनेक बायका आहेत. येस, बाकी तू जे साम्य म्हणलास ते निश्चित आहे. आणि फार आनंद होतोय, फार अभिमान आहे, कारण खूप इंटरेस्टिंग फिल्म आहे. पहिल्या दोन गाण्यांना खूप उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. टीजर आज आला आहे आणि आज ऑलरेडी टीजर खूप जास्त लाईक होतोय. आणि आज वटपौर्णिमेचं औचित्य साधून आम्ही टीजर लॉन्च केला आहे. आणि आज इतक्या सगळ्या महिलांबरोबर, ॲक्च्युली आमच्या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांनी वडाची पूजा केली आणि चित्रपटातला जो त्यांचा नवरा आहे म्हणजे मी, त्याच्या म्हणजे हाच नवरा मिळो. आता तो मिळणार की नाही हे 12 जुलैला कळेल, पण देवाकडे साकडं घातलंय. सो मला फार भारी वाटतंय, खूप एक्सायटेड आहे या फिल्मसाठी मी, कारण खूप वेगळी गोष्ट आहे, खूप मजेशीर आणि खूप इंटरेस्टिंग प्लॉट आहे आणि लोक ते कसं रिसीव्ह करतात हे बघायला मी खूप उत्सुक आहे.
अर्थात माझा नम्रताला प्रश्न आहे की स्वप्नीलसोबत काम करणं किती एक्सायटिंग होतं आणि किती मजेशीर सुद्धा.
<laughs> ज्या पद्धतीने तू प्रश्न विचारला तेवढीच एक्सायटेड मी होते. कारण आम्ही बऱ्याच अवॉर्ड फंक्शन आणि बऱ्याचदा भेटलोही होतो, पण काम एकत्र केलं नव्हतं. पण ज्यावेळेस मला कळलं की swapnil joshi हिरो आहे सिनेमाचा, तर मी आमच्या डिरेक्टरांना खूप thanks म्हणाले की त्यांनी माझं या रोलसाठी सिलेक्शन केलं. आणि ऑफकोर्स जे टीझरमध्ये दाखवलं त्या काळातली मी दाखवले आणि त्याचं आणि माझं जे पेअरिंग जुळवलं गेलं आहे की म्हणजे ते आता ते तुम्हाला सिनेमामध्ये बघायला मिळेल, तर त्याच्यामध्ये खूप गंमत आली आहे काम करताना सुद्धा. आणि माझा स्वप्नीलसोबतचा अनुभव असा की being a co actor he is so supportive आणि कोऑपरेटिव्ह. कारण मला असं वाटतं थोडंसं दडपण आलंच होतं आणि पण त्याने खूप छान पद्धतीने सांभाळून घेतलं आणि ऑन अ फ्रेंडली नोट त्याने इतकं छान काढूनही घेतलं, त्यामुळे आमचं मला वाटतं बॉन्डिंग प्रेक्षकांना डेफिनेटली आवडेल.
प्रार्थनाला मला विचारायचं आहे की ऑनस्क्रीन तुमच्या दोघांची केमिस्ट्री आम्ही बघितली आहे, पण तुमच्या दोघांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री कशी आहे?
आह! बापरे! मी खरं सांगू तर मी नेहमी असं म्हणते की माझी सुरुवात जेव्हा इंडस्ट्रीत झाली, माझी पहिली फिल्म, पहिली दुसरी फिल्म मितवा जेव्हा आली, तेव्हापासून मी स्वप्नीलनी शिकवलंय मला. सो मला असं वाटतं माझ्यात जे संस्कार आलेत, कशी फिल्म प्रमोट करायची पासून फिल्ममध्ये कसं काम करायचं, हे सगळं मला त्यांनी शिकवलंय. आणि मला असं वाटतं फिल्ममध्ये काम करतानाचं कॅरेक्टर आणि आम्ही खऱ्या आयुष्यात दोघं एकमेकांबरोबर जगतोय, तेच कम्फर्ट झोन आहे आणि I think तेच स्क्रीनवर दिसतं म्हणून लोकांना आमची केमिस्ट्री आवडते. कारण अदरवाईज पण आम्ही तेवढेच जवळ आहोत आणि बेस्ट फ्रेंड्स आहोत.
क्लोज.
अर्थात अदितीताई, तुझ्या प्रत्येक सिनेमाने आम्हाला एक वेगळा विषय दिलेला आहे. हा सिनेमा तू निवडला त्याच्या मागे काय कारण किंवा का वेगळा आहे हा सिनेमा?
पकडू मी? एकतर मी खरंच खूप वर्षानंतर चित्रपट करते, त्यामुळे काय असतं, आपल्याला स्वतःला ती गाडी थोडीशी पार्किंगला असते, ती पार्किंगमधनं बाहेर काढण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी पुशची गरज असते आणि हा चित्रपट त्या खऱ्या अर्थाने माझ्यासाठी तो पुश आहे. सो स्वप्नीलबरोबर अनेक वर्षापूर्वी आम्ही एक मालिका केली होती आणि बरंच शूटिंग केलं होतं म्हणजे त्याच्यामध्ये, आणि त्यानंतर इतक्या वर्षांनी त्याच्याबरोबर काम करताना फार मजा येते. तेव्हाही आणि आत्ताही त्याचा उत्साह आहे ना, म्हणजे फक्त फिल्म करण्याबाबत नाही, फिल्म प्रमोट करण्याबाबत नाही, तर प्रत्येकाला त्यांचं बेस्ट देण्यासाठी प्रयत्न करण्यासाठीचा जो त्याचा उत्साह आहे ना, तर त्याला मी खरंच मनापासून सलाम करते. मज्जा आली. सुकुताई म्हणा किंवा प्रार्थना म्हणा, प्रार्थनाबरोबर मी पहिल्यांदा काम करते, आमची मैत्रीही नव्हती तेवढी. नम्रताबरोबर मी पहिल्यांदा काम करते, नेहा खानबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, दीप्ती मैत्रीण होती पण काम पहिलं तर धमाल, एकदम धमाल. आणि जे तुम्हाला चित्रपटाच्या गाणं तो तुम्ही डोक्यावर घेतलंय आणि त्या गाण्यातनं जी धमाल दिसतीये ती आम्ही चित्रपटात आमच्या पद्धतीने आमच्या आमच्या कॅरेक्टरना धरून करायचा प्रयत्न केलाय. सो येस, 12 जुलैची वाट बघतोय आम्ही सुद्धा मनापासून.
सुकन्याताईला मला थोडा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. मागचे तीनही सिनेमे स्त्रीप्रधान होते, त्यात तू होतीस आणि कदाचित हे सगळे सिनेमे हिट ठरले, तो लकी फॅक्टर तुझा असावा कदाचित. आणि जेव्हा अशा सिनेमांसाठी तुला फोन येतो तेव्हा काय वाटतं?
नाही, नाही. चित्रपटाची गोष्ट ही खरं तर लकी फॅक्टर असेल असं मला वाटतं. कलाकार हा दुय्यम असतो खरं तर, कारण चित्रपटाची गोष्ट जर चांगली असेल ना तर कलाकाराला सुद्धा त्याच्यामध्ये काम करताना मजा येते आणि मग तो चित्रपट तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुम्ही यशस्वी करता. त्यामुळे मी भाग्यवान आहे की मला अशा चित्रपटांमध्ये जरी एका बाईची असेल तरी वेगवेगळ्या भूमिका मला, वेगवेगळे तिचे कंगोरे दाखवायला मला मिळाले. आणि पांडुरंग दादांबरोबर काम करताना मला खूप मजा आली. विशेष म्हणजे त्यांनी पहिल्यांदा जे माझ्याकडे स्क्रिप्ट आणलं तर ते व्यवस्थित स्क्रिप्ट होतं. म्हणजे आम्ही तुम्हाला वन लाईन सांगू किंवा पाठवू असं नव्हतं, तर ते स्वतः तयार होते सगळ्या दृष्टीने. आणि आमचं एक वाचन झालं होतं सगळ्या कलाकारांबरोबर आणि त्याच्यावरती आम्ही 2-3 वेळा परत भेटलो, त्याच्यावरती आम्ही चर्चा केली, काही गोष्टी आम्ही सांगितल्या त्या बदलून आल्या. तर असं जेव्हा संवाद घडतो ना तेव्हा मग तो चित्रपट करताना अजून आपल्याला छान वाटतं, मजा येते आणि मग फार वेळ जात नाही त्याच्यामध्ये की आपल्या एकमेकांचं नातं काय आहे, आपल्या एकमेकांबरोबर काय संवाद होणार आहे हे आपल्याला कठीण जात नाही. तर त्यामुळे मला कठीण फक्त एवढंच होतं की आत्तापर्यंत मी स्वप्नीलची आई होते, कधी मी तो माझा जावई होता, अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही काम केलं होतं. पण इथे मी प्रत्यक्ष त्याच्याबरोबर त्याची एक नायिका म्हणून मी काम करणार होते. तर ते माझ्या दृष्टीने खरं तर चॅलेंजिंग होतं की तो ताई ताई म्हणतो तर मी त्याची बाई गं कशी होणार. पण ते त्याच्यामुळेच मला वाटतं सहज सुलभ झालं. कारण तो आत्ता प्रार्थनांनी सांगितलं, आदितीने सांगितलं की ज्या पद्धतीनं तो आमच्या सगळ्यांबरोबर वागतो आणि तो सगळ्यांना असं छान मोकळं करतो, त्याच्यामुळे ते काम करताना कुठेही आपल्याला अडचण होत नाही आणि तितकंच छान होतं. खरं तर या चित्रपटामध्ये पहिल्या सीनपासून, पहिल्या फ्रेमपासून शेवटच्या फ्रेमपर्यंत स्वप्नीलच आहे. म्हणजे जेव्हा मला सांगण्यात आलं की 5-6 हिरोईन्स आहेत, तेव्हा म्हटलं मग काय काम असणार आहे, एवढं काम असणार सगळ्यांना. तर तेव्हा नंतर वाचलं, लक्षात आलं की प्रत्येकीची भूमिका ही वेगळी आहे, प्रत्येकीला तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे चित्रपटामध्ये आणि ते काय आहे तुम्हाला लवकरच कळेल. त्याच्यामुळे ह्या चित्रपट करताना म्हणजे मी असं विचारतात ना काही काही वेळेला, तुम्ही काय धमाल केली तिकडे, तर आम्ही धमाल करायला गेलो नसून आम्ही काम करायला गेलो होतो आणि ते काम करता करता आम्ही धमाल केली. ते चित्रपटातच आम्ही धमाल केली. म्हणजे आम्हाला कधी काही सुचलं तर एकमेकांना विचारून, दादांना विचारून त्याच्यामध्ये आम्ही अजून रंग भरत गेलो. त्यामुळे ती मजा आली आणि ती मजा तुम्हालाही घेता येईल अशी मला खात्री आहे. आणि प्रत्येकीच्या वेशभूषेपासूनच तुम्हाला ती भूमिका किती वेगळी आहे हे लवकरच कळेल.
प्रोमोमधनं, टीजरमधनं कळलंच आहे. गाणं तर तुम्ही डोक्यावर घेतलं, त्यामुळे गाणी कशी आहेत हेही तुम्हाला कळलं आहे. तर लवकरच आम्ही तुम्हाला भेटायला येतोय. 12 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रदर्शित होतोय आणि सगळेजण आम्ही तुम्हाला भेटायला येतोय. तर आमचा चित्रपट आहे तो नक्कीच 12 जुलैनंतर आपला होणार आहे, कारण तुम्ही प्रत्येकजण, नुसती स्त्री नाही तर पुरुषसुद्धा स्वतःला त्याच्यामध्ये शोधणार आहात, याची मला खात्री आहे.
अर्थात आम्ही सगळेच खरं तर या चित्रपटासाठी उत्सुक आहोत. बाई ग 12 जुलैला येतोय. आज टीझर प्रदर्शित झालाय आणि खात्री आहे की हा चित्रपट सुपरहिट होणार आहे. लोकमत फिल्मीकडनं या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.